आज आपण कोकणात बनवतात ना तशी पारंपरिक पद्धतीची आणि पटकन होणारी सोलकढी बनवूया. हां, बघा रंग किती छान आलेला आहे ना, सुंदर रंग आलेला आहे. आता चला पाहूया आपण सोलकढी कशी बनवायची ती. एक नारळ घेतला आहे, ओला नारळ, ते खोबऱ्याचे तुकडे काढलेत आणि हे मिक्सरमध्ये घालते बघा. त्याच्यात चार लसणाच्या कुड्या घालते, आलं थोडं अर्धा इंच आलं टाकले त्याच्यात आणि जिरे एक चमचाभर, छोटा चमचाभर, आणि चार मिरच्या टाकते. मिरच्या छोट्या आहेत म्हणून टाकते चार, नाही तर दोनच टाकले असते. आणि मीठ आणि थोडीशी चवीपुरतं साखर. तुम्ही नाही टाकली साखर तरी चालेल. आणि हे आता मिक्सरला लावून घेते. घेताना काय अगोदर पाणी ओतायचं नाही, नुसतं फिरवायचं. आणि आता मी परत पाणी ओतून मिक्सरला लावून घेते बघा. आता हे गाळणीने गाळून घेते. बघा, माझ्याकडे छोटीच गाळणी आहे, मी आपली छोट्या गाळणीत गाळते. तुम्ही मोठ्या गाळणीत गाळलं तरी चालेल, लगेच होईल. हे बघा गाळून घेते. आता सगळी ही पेस्ट आहे ना ती सारखी मी चमच्याने अशी गाळणीने गाळून घेते. हे बघा, आता हे चौथ्या राहिला ना, याच्यात पुन्हा रस आहे त्याच्यात, तर काय करते, एक ग्लास पाणी ओतायचं आणि पुन्हा एकदा मिक्सरला लावून घेणार. दुसऱ्यांदा मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि पुन्हा आता हे असंच गाळायचं. हां, हे बघा गाळून झालं आहे. आता हा चौथ्या राहिलेला आहे, आता हा घ्यायचा नाही. आपण दोन वेळा घेतलं की नाही गाळून, आता घ्यायचं नाही. आता आपलं हे एवढं नारळाचा हा रस तयार झाला. हं? आता याच्यात दोन चमचे कोकमाचं आगळ घेतलं आहे बघा, आंबट, हा आंबट आगळ. आपल्याकडे नसतं तुमच्याकडे तर कोकम घेतलं, पाण्यात गरम पाण्यात टाकून त्याचा रस काढला तरी चालेल. आणि वरून ही कोथिंबीर घालते. तर हे मिक्स करते बघा, सगळं मिक्स करून घेते. इथे मी ताजं आगळ घेतलेलं आहे, कोकम आगळ. हा, तर बघा रंग किती छान आला ना, किती सुंदर कलर दिसतोय बघा. अगदी दाटसर आपली सोलकढी तयार झालेली आहे बघा. मला तर सोलकढी फारच आवडते. मी जेवताना पण पिते आणि इतर वेळेला पण, उन्हातून आल्यावर पण पिते. मला तर फार आवडते. आता ग्लासात घेतली, आता पिते मी. तुम्ही कधी केली नसेल ना तर अशा माझ्या पद्धतीने सोलकढी करा आणि पिया. आणि आईच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.